Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मुंबईच्या महिला डॉक्टरने हातावर गळ्यावर ब्लेडचे वार करून वाघवाडीजवळ संपवले जीवन. हातावर गळ्यावर ब्लेडचे वार, कौटुंबिक कारणातून कृत्य. इस्लामपूर वाघवाडी नजीक महामार्गावर किरकोळ कौटुंबिक वादातून मुंबई येथील डॉक्टर महिलेने हातावर गळ्यावर ब्लेडने वार करून घेत जीवन संपवल्याचा खळबळजनक प्रकार मंगळवारी उघडकीस आला आहे. डॉक्टर शुभांगी समीर वानखेडे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार मुलुंड पश्चिम, ग्रेटर मुंबई असे मृत महिलेचे नाव आहे. मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास महामार्गावर डॉक्टर शुभांगी जखमी अवस्थेत आढळल्या होत्या. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, शुभांगी या मुंबई येथील खाजगी दवाखान्यात नोकरीला होत्या. त्या स्त्रीरोगतज्ञ आहेत. त्यांचे पतीही डॉक्टर आहेत. काही दिवसापासून शुभांगी यांचा त्यांच्या घरातील लोकांशी किरकोळ कारणावरून वाद होत होता. दोन दिवसापूर्वी घरातही वाद झाला होता. मंगळवारी सकाळी शुभांगी या घरी दवाखान्यात जात असल्याचे सांगून मोटार एम एच शून्य तीन ए आर अठरा शहाण्णव घेऊन बाहेर पडल्या होत्या. त्यांचा मोबाईलही बंद होता. मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास वाघवाडी नजीक महामार्गावर मोटारीच्या पाठीमागे एक महिला जखमी अवस्थेत पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, उपनिरीक्षक विकास जाधव, पोलीस संदेश यादव, बळीराम घुले, अमोल सावंत, शशिकांत शिंदे यांच्या पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मोटार पुण्याच्या दिशेने तोंड करून उभी होती. तिथे मिळालेल्या ओळखपत्रावरून जखमी महिला ही डॉक्टर शुभांगी वानखेडे असल्याचे समोर आले. शुभांगी या मोटारीच्या पाठीमागे रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांच्या गळ्यावर, हातावर ब्लेडचे खोलवर वार होते. हातातून, गळ्यातून मोठा रक्तस्राव झाला होता. पोलिसांनी शुभांगी यांच्या मोटारीची तपासणी केली असता मोटारीतही रक्ताचा सडा पडला होता. पोलिसांनी शुभांगी यांना इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे सांगितले होते. डॉक्टर शुभांगी यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.